गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
परिमंडळ-५ कार्यक्षेत्रातील मगरपट्टा IT कंपन्यांसोबत पोलीस आयुक्त पुणे शहर यांचा परिसंवाद संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या 7 कलमी कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त पुणे शहर यांचा IT कंपन्यांसोबत परिसंवादाचे दिनांक 29/1/2025 रोजी सकाळी 11 वाजता ॲम्फी थिएटर, अदिती गार्डन जवळ, मगरपट्टा, हडपसर, पुणे येथे आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ-५ पुणे शहर यांच्या वतीने या परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर आणि श्री मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, श्री सतीश मगर, व्यवस्थापकीय संचालक आणि IT कंपन्यांचे संचालक, व्यवस्थापक, IT अभियंता, कर्मचारी तसेच मगरपट्टा परिसरातील शाळेचे विद्यार्थी आणि इतर मान्यवर असे सुमारे 1000हून अधिक नागरिक उपलब्ध होते. सदर समारंभामध्ये प्रमुख मार्गदर्शक पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी IT कंपनीतील काम करणारे कर्मचारी तसेच अभियंते, संचालक यांचे कार्यालयामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, परिसरातील महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा तसेच मगरपट्टा परिसरातील निर्माण होणारी वाहतूक समस्या यावर मार्गदर्शन केलं. तसेच तंबाखू आणि सिगारेटमुक्त शालेय परिसराबाबत स्थानिक हडपसर पोलिसांना कोप्टा कायदा अंतर्गत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुणे शहर IT करिता देशातील सर्वात सुरक्षित शहर राहील, याकरिता पुणे पोलीस कटिबद्ध आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ-५ यांनी केले, तर सर्वसामान्यांचे आणि उपस्थितांचे आभार अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यास परिमंडळ-५ मधील हडपसर पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाण्याकडील सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी मोलाचे सहकार्य केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.